नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. मातंग समाजाचे नेते, उमरखेड महागाव विधानसभेचे माजी आमदार नामदेवराव ससाने यांनी घेतली पत्रकार परिषद. बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथील माजी आमदार नामदेवराव ससाने यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेण्यात आली. सकल मातंग समाजाच्या वतीने मातंग समाजाला आरक्षण उपवर्गीकरण करून आरक्षणाच्या मागणीकरिता विदर्भाचे मातंग समाजाचे नेते श्री नामदेवराव ससाने यांच्या प्रयत्नाने विदर्भातून जन आक्रोश मोर्चा मुंबई येथील आझाद मैदानावर महामोर्चा काढण्यात आला होता. मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळावे यासाठी अनेक बैठका घेण्यात आल्या. यापूर्वी वीस मे दोन हजार पंचवीसला फार मोठे आंदोलन केले आणि बारा जूनला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दालनात बैठक घेण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन महिन्याच्या आत आरक्षण उपवर्गीकरण जाहीर करून मातंग समाजाला स्वतंत्र वर्गीकरणातून आरक्षण देणार अशी ग्वाही दिली व मातंग समाजाच्या असलेल्या मागण्या मान्य केल्या, अशी माहिती ससाने यांनी पत्रकार परिषदेत दिली. या महामोर्चाला मुंबई येथील आझाद मैदानावर महाराष्ट्रातील मातंग समाजाचे नेते, पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमरखेड येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेला नामदेव लामटिळे, बी एस ससाने, सौ अनुजा नामदेवराव ससाने, दिलीप काळे, सामाजिक कार्यकर्ता धानोरा, पत्रकार दत्ता काळे, पत्रकार राजूभाऊ गायकवाड, कृष्णा लामटिळे, कलगावचे सरपंच विजय भांडवले, अमोल लामटिळे, सरपंच विडूळ व अनेक समाज बांधव उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी मंगरूळ कारखाना प्रतिनिधी हर्षनंदा वाकोडे.